महांतेश नगर येथील के एम एफ डेअरीजवळ युवकावर गोळीबार. बेळगाव येथील महांतेश नगर येथील के एम एफ डेअरीजवळ टिळकवाडी येथील प्रणित कुमार, वय एकतीस, द्वारकानगर टिळकवाडी यांच्यावर दोन राऊंड गोळीबार करण्यात आला असून गोळीबार करून हल्लेखोर फरार झालेले आहेत. प्रणित कुमार हे रात्री जेवणासाठी डेअरीजवळ उभा असताना ही घटना घडली आहे. दुचाकीवरून आलेल्या दोघांनी दोन राऊंड गोळीबार करून पळ काढला. प्रणित कुमार यांच्या पायाला गोळी लागली आहे. व्यक्तिगत भांडणातून त्यांच्यावर गोळीबार करण्यात आला असल्याचे समजते. त्याला बेळगाव जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. पोलीस उप आयुक्त याडा मार्टिन मारबनियांग आणि इतर पोलीस अधिकाऱ्यांनी हॉस्पिटलला भेट दिली असून जखमीकडून घटनेची सविस्तर माहिती घेतली आहे. या प्रकरणी माळ मारुती पोलीस ठाण्यात पुढील तपास करीत आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकशे सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.